नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. मुंबई मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचा लोकार्पण सोहळा संपन्न. पोलीस दलाला तपासाच्या दृष्टीने या व्हॅनची उपलब्धता अधिक महत्त्वपूर्ण असून एकूण दोनशे एकोणसत्तर पैकी एकवीस मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचे उद्घाटन करण्यात आले. ही व्हॅन अत्याधुनिक सुविधांनी पूर्णपणे सज्ज असून तपास योग्यरित्या होऊन आरोपी पुराव्या अभावी सुटणार नाही.
राज्यात सर्वत्र मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारीकरण वाढत चाललेले असून प्रामुख्याने अल्पवयीन मुलांचा गंभीर गुन्ह्यात मोठा सहभाग असल्याचे निष्पन्न झाले आहे. बलात्कार, हत्या, अपहरण, हाफ मर्डर, सायबर गुन्हे इत्यादी गुन्ह्यात गुन्हेगार पुराव्याअभावी सुटत आहेत. पोलिसांनाही तपासात अनेक अडथळे निर्माण होतात. त्या दृष्टीने ही व्हॅन चांगले काम करून तपासात महत्त्वपूर्ण ठरेल. राज्याचे मुख्यमंत्री तथा गृह खात्याचे मंत्री श्री देवेंद्र फडणवीस व प्रमुख पोलीस अधिकारी, कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत मुंबई येथे या दोनशे एकोणसत्तर पैकी एकवीस मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या व्हॅन्सला हिरवा कंदील दाखवण्यात आला. या दरम्यान श्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना या संदर्भात संपूर्ण माहिती सांगितली. ते म्हणाले, देशामध्ये केंद्र सरकारने नवीन भारतीय साक्ष कायदा लागू केलेला आहे. त्या कायद्याने साक्ष जमा करणे, या संदर्भात योग्य प्रकारे व्यवस्था करणे, त्याचे स्टोरेज करणे, तसेच त्याचे काही नवीन नियम सुरू केलेले आहेत. या नियमांच्या अंतर्गत महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य आहे की ज्या राज्याने त्याला अनुकूल अशा प्रकारच्या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन तयार केलेल्या आहेत. या प्रत्येक व्हॅनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य असणार आहे. यामध्ये एक सायंटिफिक अनालिस्ट आणि एक केमिकल अनालिस्ट, ज्यांना फॉरेन्सिक एक्सपर्टचा दर्जा आहे, ते उपस्थित असणार आहेत आणि क्राईम सीनवर जाऊन पहिल्यांदा ते क्राईम सीन ताब्यात घेतील आणि तिथला जो काही पुरावा आहे तो ते जमा करतील, ज्यामध्ये ब्लड सॅम्पल असेल, नार्कोटिक सॅम्पल असेल, एखाद्या स्फोटाचे सॅम्पल असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे काही पुरावे असतील. त्या प्रकारच्या जागेवर टेस्टिंग करण्याचे किट आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे आपल्या अनेक केसेसमध्ये योग्य पुरावा नाही म्हणून जे काही क्रिमिनल सोडताना दिसत होते, तर त्याच ठिकाणी या किटच्या माध्यमातून त्यांना त्याच ठिकाणी शंभर टक्के प्राथमिक व अंतिम निष्कर्ष काढता येईल. यासोबत जे पुरावे जमा होतील ते कशा प्रकारे स्टोअर करायचे त्याकरता ब्लॉक चेनची पद्धती तयार केलेली आहे. ब्लॉक चेन पद्धतीमुळे अनेक वेळा आपण पाहतो, कोर्टामध्ये अनेक दिवस केस चालते आणि मग कधीतरी ते आरोपी सुटतो आणि लक्षात येते की जो काही पुरावा होता तो पुरावाच बदललेला आहे, पुरावा टेम्पर झालेला आहे, पुराव्यात अडचणी आहेत. त्यामुळे ब्लॉकचेन पद्धतीमुळे कुठलाही पुरावा टेम्पर करता येणार नाही. अशा प्रकारे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनला हिरवा कंदील दाखवत त्या संदर्भात सविस्तर माहिती सांगितली.
सर, मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचा तुमच्या
देशामध्ये केंद्र सरकारने नवीन जो भारतीय साक्ष्य अधिनियम सुरू कायदा लागू केलेला आहे, या कायद्याने साक्ष जमा करणे, त्या संदर्भातली योग्य प्रकारची व्यवस्था करणे, त्याचं स्टोरेज करणे, याचे काही नवीन नियम सुरू केलेले आहेत. त्या नियमाच्या नियमाच्या अंतर्गत महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की ज्या राज्याने त्याला अनुकूल अशा प्रकारच्या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन्स तयार केलेल्या आहेत. या प्रत्येक मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य त्या ठिकाणी असणार आहे. याच्यामध्ये एक सायंटिफिक अनालिस्ट आणि एक केमिकल अनालिस्ट, ज्यांना फॉरेन्सिक एक्सपर्टचा दर्जा आहे, त्यांचं सर्टिफिकेशन झालेलं आहे, ते उपस्थित असणार आहे. आणि क्राईम सीनवर जाऊन पहिल्यांदा ते क्राईम सीन ताब्यात घेतील आणि तिथला जो काही एव्हिडन्स आहे तो एव्हिडन्स ते जमा करतील. याच्यामध्ये ब्लड सॅम्पल असेल, नार्कोटिकचं सॅम्पल असेल, एखाद्या स्फोटाचं सॅम्पल असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही एव्हिडन्स असतील, या प्रत्येकाचं जागेवर टेस्टिंग करण्याची किट आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे आपल्याला अनेक केसेसमध्ये योग्य एव्हिडन्स नाही म्हणून जो काही क्रिमिनल सुटताना दिसतात, तसं याच्यामध्ये होणार नाही. तर त्याच ठिकाणी या किट्सच्या माध्यमातून त्यांना त्याचा शंभर टक्के प्राथमिक जो काही आहे <clears throat> तो निष्कर्ष काढता येईल आणि अंतिम निष्कर्ष देखील काढता येईल. यासोबत हे जे काही वेगवेगळे इक्विपमेंट आहेत, यातनं जे काही एव्हिडन्सेस जमा होतील, हे एव्हिडन्सेस कशा प्रकारचे स्टोअर करायचे त्याकरता ब्लॉकचेनची पद्धती तयार केलेली आहे. ब्लॉकचेन पद्धतीमुळे अनेक वेळा आपण पाहतो की कोर्टामध्ये अनेक दिवस केस चालते आणि मग कधीतरी तो आरोपी सुटतो आणि लक्षात येतं की जो काही पुरावा होता पुरावाच बदललेला आहे, पुरावा टॅम्पर झालेला आहे, पुराव्यामध्ये अडचणी आहेत. ब्लॉकचेन पद्धतीमुळे पुरावा कोणालाही टॅम्पर करता येणार नाही.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.